सौभाग्यवती स्त्रीने आपले सौभाग्य अखंड राहण्यासाठी तसेच ज्यांना पुत्र नाही त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी ही कथा ऐकल्याने आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होते, तसेच पुत्रप्राप्ती देखील होते. तर आता आपण कथेला सुरुवात करूया. सोमवती अमावस्याची कथा अशी की एका सावकाराला सात मुले आणि एकच मुलगी होती. एक ब्राह्मण अनेकदा त्यांच्या घरी भिक्षा मागण्यासाठी येत असे. जेव्हा जेव्हा सावकाराची मुलगी भिक्षा घेऊन यायची तेव्हा तो ब्राह्मण भिक्षा देण्यास नकार देत असे आणि तिला म्हणायचा की तुझ्या नशिबात चांगले भाग्य लिहिलेले नाही. हे ऐकून सावकाराची मुलगी दुःखी व्हायची. असे अनेक वेळा घडले.
घडले.
एके दिवशी तिच्या आईला तिने सगळा हा प्रकार सांगितला. एक ब्राह्मण कसा भिक्षा मागायला येतो आणि तिच्याकडून भिक्षा घेण्यास नकार देतो. सावकाराच्या बायकोने तिच्या मुलीला सांगितले की पुढच्या वेळी भिकारी येईल तेव्हा मला सांग. एके दिवशी भिकारी दारात आला तेव्हा सावकाराची बायको दाराच्या मागे लपून सर्व काही ऐकत होती. नेहमीप्रमाणेच घडले. भिकाऱ्याने भिक्षा घेण्यास नकार दिला आणि सांगितले की तुझ्या नशिबात विधवा विधवा होण्याचे लिहिले आहे, सौभाग्यप्राप्ती नाही. हे ऐकून सावकाराची बायको दारातून बाहेर आली आणि भिकाऱ्याला म्हणू लागली की आम्ही भिक्षा देतो, वरून तू आम्हाला एक अशुभ गोष्ट सांगत आहेस. ब्राह्मण म्हणाला की मी जे बोललो आहे ते खरे आहे. तुझ्या मुलीच्या नशिबात सौभाग्य प्राप्ती लिहिलेली नाही. जेव्हा तुमची मुलगी लग्नाच्या वेळी सप्तपदी घेत असेल त्याच वेळी एक साप येईल आणि तिच्या पतीला चावेल आणि ती विधवा होईल. ब्राह्मणाचे बोलणे ऐकून सावकाराची बायको दुःखी झाली, पण नंतर ती ब्राह्मणाला म्हणाली, ती विधवा होणार हे तुला माहीत असेल तर तिच्या सौभाग्याचे रक्षण कसे होईल हेही आम्हाला सांगा. सावकाराच्या बायकोने हे विचारल्यावर ब्राह्मण म्हणाला की इथून खूप दूर एक गाव आहे, तिथे सोना धोबी राहते. ती प्रत्येक सोमवती अमावस्याला उपवास करते, त्यामुळे तिचं सौभाग्य दृढ आहे आणि तिने येऊन तिचं सौभाग्य तुमच्या मुलीला दिले तर ती विधवा होणार नाही. ब्राह्मणाचे म्हणणे ऐकून सावकाराच्या पत्नीने ब्राह्मणांचे आभार मानले आणि ती सोना धोबिणीच्या शोधात निघाली. एके दिवशी भरपूर उन्हामुळे ती पिंपळाच्या सावलीत विश्रांती घेत होती. तेव्हा त्याने पाहिले की एक साप आला आणि गरुडाच्या पिल्लांना खाण्यासाठी तिने त्या पिंपळाच्या झाडावर चढू लागला. सावकाराच्या पत्नीने सापाला मारून गरुडाच्या मुलांचे रक्षण केले. इतक्यात गरुडही तिथे आला आणि त्याने पाहिले की सर्वत्र रक्त पसरले आहे. गरुडाला वाटले की सावकाराच्या बायकोने आपल्या मुलांचे नुकसान केले आहे, म्हणून गरुडाने तिच्यावर हल्ला केला. पण सावकाराच्या पत्नीने त्याला सांभा थांबविले आणि सांगितले की तिने मुलाचे रक्षण केले आहे. जेव्हा गरुडाला हे सत्य कळले तेव्हा तो म्हणाला की तुम्ही माझ्या मुलांचे रक्षण केले आहे, तर मला सांगा की मी तुमची मदत कशी करू. तेव्हा सावकाराच्या पत्नीने गरुडाला सांगितले की ती सोना या धोबिनाच्या शोधात निघाली आहे, ती कुठे राहते हे सांगितले तर खूप उपकार होतील.
गरुड सावकाराला सोना धोबिनीच्या घरी घे घेऊन गेला. सोना धोबीन यांना सात मुले आणि सुना होत्या, पण घरातील कामावरून सुनांमध्ये भांडण व्हायचे. सावकाराच्या पत्नीला यावर उपाय सुचला आणि रोज रात्री सगळे झोपले की गुपचूप सोना धोबिनीच्या घरी जायची आणि घरातील कामे करून निघून जायची. असे बरेच दिवस चालले असताना एके दिवशी सोना धोबीन लपून बसून सर्व काही पाहिले. सावकाराची पत्नी निघून जाऊ लागली तेव्हा धोबिनीने तिला पकडले आणि विचारले की तू कोण आहेस आणि तू अशी घरची कामे करून का निघून जातेस? सावकाराची पत्नी म्हणाली, मी सर्व काही सांगेन, पण आधी वचन दे की सर्व सत्य जाणून घेऊन तू मला मदत करशील. सोना धोबिनीने सावकाराच्या पत्नीला वचन दिले. सावकाराच्या पत्नीने घडलेला सगळा प्रकार सोना धोबिनीला सांगितला आणि सोबत यायला सांगितले.
सांगितला.
सोना धोबीन सावकाराच्या घरी गेली आणि तिच्या सुनेला म्हणाली की मी परत येईपर्यंत तुमचे सासरे मरून जातील, मात्र त्यांचे शरीर तेलात बुडवून ठेवा, अंतिम संस्कार करू नका. सोना धोबीन सावकाराच्या घरी आली आणि सावकाराच्या मुलीचे लग्न सुरू असताना फेऱ्यांमध्ये एक साप आला. सोना धोबिनीने त्या सापासमोर दूध ठेवले आणि तो साप दूध पिऊ लागला. धोबिनीने त्याला मारले. त्यानंतर सोना धोबीन म्हणाली, मी आजवर जे काही सोमवती अमावस्याचे व्रत केले त्याचे पुण्यफळ मी सावकाराच्या मुलीला देते. यानंतर सावकाराच्या मुलीचे सौभाग्य कायम टिकून राहिले. यानंतर सोना धोबीन आपल्या घरी परत जाऊ लागली. वाटेत जाताना मग एके दिवशी सोमवती अमावस्या आली. धोबीन त्यांच्या यांनी या दिवशी देखील उपवास केला आणि पिंपळाची पूजा केली, कथा वाचली. दरम्यान सोना धोबीन यांच्या पतीचा मृत्यू झाला होता. घरी आल्यावर तिने सोमवती अमावस्याचे पुण्य पतीला दिले, त्यामुळे तिचा मृत पती पुन्हा जिवंत झाला. जेव्हा लोकांनी सोना धोबिनीला विचारले की तू तुझ्या मृत पतीला जिवंत कसे केलेस, तेव्हा तिने सांगितले की सोमवती अमावस्याचा व्रताचा परिणाम झाल्यामुळे पतीला जिवंत करण्यास मदत झाली. त्याचप्रमाणे ही कथा देखील वाचल्याने आपल्यावर अखंड सौभाग्य प्राप्तीची परमेश्वराची कृपा होते. त्यामुळे प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीने सोमवती अमावस्याला ही कथा नक्की वाचावी. श्री स्वामी समर्थ.